आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
ओझरहून नाशिककडे येणारी I twenty car Adgaon शिवारातील उड्डाणपुलावर उभ्या असलेल्या कंटेनरवर पाठीमागून धडकली आणि काही क्षणातच पेट घेतल्याची घटना शुक्रवार वीस जून रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली. सुदैवाने कार चालकाने प्रसंगावधान राखत वेळीच बाहेर पडलेला तो सुखरूप बचावला. मात्र कार पूर्णतः जळून खाक झाली. घटनेची माहिती मिळताच पंचवटी अग्निशामक दलाचे वाघ उपकेंद्रातील जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी एक पाण्याच्या बंबाच्या साहाय्याने गाडीवर नियंत्रण मिळवले. मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव शिवारातील कोणार्क नगरजवळील डी मार्ट समोर उड्डाणपुलावर कंटेनर क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही अडोतीस बासष्ट नादुरुस्त अवस्थेत रस्त्याच्या कडेला उभा होता. दरम्यान नाशिकच्या दिशेने भरधाव वेगाने येणारी I twenty चारचाकी कार क्रमांक एम एच पंधरा सी टी शून्य चारशे नव्वद चालक आयुष जहार यांच्या ताब्यातली होती. त्यांनी गाडीचा वेग कमी न करता थेट कंटेनरला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडकेनंतर मोठा आवाज झाला आणि क्षणार्धात कारने पेट घेतला. दरम्यान चालक वेळीच कार बाहेर पडल्याने जीवितहानी टळली. घटनास्थळी पेटलेली कार सी एन जी असल्याचे आग अधिक भडकण्याची भीती व्यक्त केली जात होती. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.